आहेत त्यांचं पालन करावं लागतं. कदाचित नियमांचं थोडंसं उल्लंघन वाकलवाडी संघाकडे झाला, पॅनल्टी जर घेतली नसती तर सामना इथे जिंकला होता. परंतु निश्चित hard luck team Wakalwadi, good luck team Sahyadri club Madwadi. पुढची मॅच मित्रांनो मोठी लढत पाहायला मिळणार आहे. एका साईडनं लांबाचीवाडी अ तर त्यांच्या विरुद्ध केव्हारवाडी. एकंदरीत पहिल्या फेरीतील तिसरा सामना. पुढची मॅच ओम साई कुंभाले आणि त्यांच्या विरुद्ध संघर्ष बॉईज खपाचवाडी.
सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये लांबाचीवाडी अ संघाकडनं दाखल होत असताना सुनील आणि नरेश ही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल आपण पाहतोय. एका साईडनं टीम केव्हारवाडी तर त्यांच्या विरुद्ध लांबाचीवाडी अ या दोन संघांच्या माध्यमातून हा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. सामन्यामध्ये रंगत तर येईलच यात शंका नाही आहे. स्पर्धा देखील तितकीच चांगली रंगत असताना पाहायला म्हणजे पहिलाच दिवस, पहिल्याच दिवसामध्ये आतापर्यंत खऱ्या अर्थाने जे दोन सामने पाहिले त्यामध्ये कमालीची कामगिरी जी आपल्याला पाहायला मिळाली होती. गोलंदाजी ट्रॅकवरती मोहन पहिले षटक हाताळण्यासाठी तयार होताना पाहायला मिळतोय. मोहनकडे क्षमता आहे, आज मोहन दाखवणार का ती क्षमता. गोलंदाजी ट्रॅकवरती खऱ्या अर्थाने मोहन तर स्ट्राईक होते. सुनील सिंगल काडी डबल इंजिन, हातपाय काड्या कुड्या आणि हातपाय जाड्या जुड्या फलंदाज सुनील. बॉलर जरासा काय झालाय, सुकलाय, बॅटमन खाऊन खाऊन फुगलाय. आता काय होणार या मॅच मध्ये? कारण की दोन तुल्यबळ संघ एकमेकांसमोर उभे ठाकले जातात तेव्हा आपण संघर्ष पाहिला असेल. कारण की लांबाचीवाडी ब संघ जेव्हा खेळत होता, जनार्दन तेव्हा गोलंदाजी करत होता, तेव्हा जनार्दनवरती अक्षरशः थंडीच्या दिवसामध्ये घाम फुटला होता. यावेळेस खराब चेंडू आणि खराब चेंडूचा घेतलाय खरपूस समाचार. नो प्लस फोर, धावा आल्यात पाच. इथे चुकीला माफी नाहीये, चुकीला माफी नाहीये. सुळसुळीत आणि पुळपुळीत बॉल सीमा रेषा बाहेर जात असताना या चौकाराच्या साह्यानं संघाचं खातं ओपन होत असताना पाहायला मिळालं. पाच धावा धाव फलकावरती. येणारा चेंडू फ्री हिट, सुनील आहे स्ट्राईक एंड वरती. सुनील कशा प्रकारे कामगिरी करेल, परंतु इथे मोहनला कमबॅक करण्याची गरज. फ्री हिट होता इथे खऱ्या अर्थाने निश्चित फुलरलेनचा चेंडू हवा तितका फायदा घेता आला नाहीये. बघता बघता इथे एक सिंगल घेण्याचा प्रयत्न, वेगानं थ्रो केलाय. वेगानं थ्रो करत असताना एक सिंगल आली आणि संघाच्या धावा धावफलकावरती सहा धावा, सहा धावा. फार महत्वाची गोलंदाजी जी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. ज्या पद्धतीनं म्हटलं जातं तुमच्याकडे आत्मविश्वास फार महत्वाचा, तो आत्मविश्वास जोपासला आतापर्यंत खऱ्या अर्थाने या फलंदाज सुनीलनं, परंतु स्ट्राईक एंडवरती नरेश आता आपण पाहू शकाल. नरेशकडे देखील क्षमता आहे, आज ती क्षमता नरेश कशा प्रकारे दाखवणार ते पाहावं लागेल. लाईन खराब आहे, साईज नंबर जाऊ द्या जाऊ द्या. गोलंदाज वाईटच्या सरासरीनं सात धावा धावफलकावरती आहेत. इथे कुठेतरी चुका होत आहेत, या चुका कमी कराव्या लागतील. ओहो, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न जमला नाहीये. तलवार फिरायली पण काय सांगायचा खर्चनली. कालच लोहाराग नेला ते पाजून आणली असती. खऱ्या अर्थाने इथे आपण पाहतोय हवा तितका फायदा घेता आला नाहीये. जो बॅट वरती आपण पाहणार आहोत. हा चांगला फटका आला, एकंदरीत चौकार आला. संघाची टोटल बारा धावा धावफलकावरती. पहिला बॉल मात्र आपण पाहिला खराब, तेथून कुठेतरी खराब सुरुवात होताना पाहायला मिळाली. इथे देखील हो फटका चांगला आहे, दूरवरून फिल्डर वाकून वाकून संधू बॉल आला त्याचा परत काय सांगायचं तो सांगतोय कवडे सुसाट येतो आणि कवडे सुसाट नाही, त्याला गतिरोधक उडा तो तरी काय येईल सुसाट. इथे खऱ्या अर्थाने आपण पाहतो निश्चित एकंदरीत फटका ज्या पद्धतीने सजवलं होतं त्या पद्धतीने इथे खऱ्या अर्थाने धावा आल्या नाहीयेत. एक सिंगल आली, तेरा धावा धाव फलकावरती. पुढचा चेंडू गोलंदाज तयार. ओहो, यावेळी देखील बेकार फार खवा वर करून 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 हा बॉल षटकार. तो गडी नार बारीक आहे, गडी बारीक आहे पण तो कमी का जाड आहे, निबार ठोसा ना, फार खालची आळी वरची आळीचा चुराडा करीत तो षटकार. हा फटका चांगला आहे. आज निश्चित आपण पाहतोय म्हणजे जेवायला बसले तरी सचिन टिचकुलेच्या हातात मोबाईल कधी पडत नाहीये. आणि यावेळी देखील त्या प्रकारचा फटका, हा बॉल देखील निघून चाललाय सहा धावांसाठी षटकार. एकंदरीत पंचवीस धावा धावफलकावरती आहेत. या षटकामध्ये मामाना कन्यादान केला, मामीना पण कन्यादान केला, बायकोना वरून बोनस घेतला आणि जाव्यांना हुंडा पण मागितला. अशी तरा झाली तब्बल पंचवीस धावा.
आलाय का? हम्म, जाऊन दे, त्याला धुमसू दे. पार छान घेतली आहे दोघाही, चव ओळखली पार. बॉलर कसा होता गरीब ना, नुसते शिंगा मारी त्या लाथा मारी, या मस्त छानच घेतली. आता येणाऱ्या गोलंदाजाला कमबॅक करण्याची गरज आहे केवारवाडी संघाला. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय महाराष्ट्र पोलीस सेनेमध्ये कार्यरत असणारे संजय दादा वाघ, ज्यांच्या माध्यमातून या संघाला पुरस्कृत केलं जातं आणि त्यांच्या मालकीचा त्यांच्या गावचा संघ जो मैदानाच्या आतमध्ये त्यांच्या सोबतीला खेळत असताना पाहायला मिळत आहेत. परंतु खऱ्या अर्थाने आपण पाहतोय ज्या पद्धतीनं पहिल्या षटकामध्ये बॅटिंग झाली, दिलीपला त्या पद्धतीनं गोलंदाजी करावी लागेल, कमबॅक मिळवावं लागेल. ते कमबॅक मिळवलं जाईल का मैदानाच्या आतमध्ये ते पाहावं लागेल. यावेळी देखील फटका, काय रे आयटम पडली पण मुखी निघाली. श्याम लगीन जमला पण काय सांगायचं आहे, आमची घरची माणसं तयार झाली पण पोरीवाल्यांना कालच सकाळ दुसऱ्याला देऊन टाकली. फटका चांगला होता, सहजरित्या चौकार अडवता आला असता, जमलं नाहीये. जनार्दन आमचे खुश आहेत. एखाद्या धावा धावफलकावरती येतील. चौकार आहे का? नाही ना. स्कोरर तू आमपर काही इशारा दे ना, फुकाड माझ्या किडण्या फेल करशील. यावेळी देखील फटका आहे, ते हवेत घेतला, क्षेत्ररक्षक बॉल खाली आलाय, पाहावं लागेल. ओ बेकार झेल ड्रॉप, प्रयत्न चांगले. आता मात्र आपण पाहतोय धावा धावफलकावरती अठ्ठावीस. सातत्यानं भरपूर फॅन आहेत. बैलगाडा शर्यत म्हटली तर तिथे आपण जात असतो. आजकाल जर पाहिलं तर ज्या पद्धतीनं बकासूर बैलाचे फॅन आहेत आणि अगदी मथुरचे देखील फॅन भरपूर आहेत. आज तसाच एक छोटा मथुर इथे मैदानावरती आपण पाहणार आहोत. पाहिला असेल तो दिसला नसेल, जाऊया मैदानाकडे. तिथे धावा धावफलकावरती आपण पाहतोय एकोणतीस धावा. ही घरपट्टी गपच्या गप माझं खाली त्यांचेच कंदाले पडद्या पाठीमागे चालू होती. बर असं आहे काय. एकंदरीत आपण पाहतोय एकोणतीस धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. इथे ओ बेकार खुरपूर खुरपूर खुरप्या शॉट हानगर सगळ्या पहिली बारी लागला तर लय भारी, उठला सुटला चोळीत माळीत पळाला घरी सुळसुळीत पुळपुळीत षटकार. पस्तीस धावा धावफलकावरती. हसू नका ना पक्की, पोटात माझ्या गुदगुल्या होत्या. एकंदरीत आपण पाहतो या पस्तीस धावा फार महत्वाच्या आहेत. ज्या पद्धतीनं बॅटिंग केली आहे संजय यानं, सॉरी सुनीलानं नरेशनं. आज कदाचित जर पाहिला निश्चित संजय सध्या खेळाडू कक्षामध्ये आहेत. मला वाटतं ते सध्या सेवानिवृत्तीच्या मार्गावरती आहेत, कारण की बऱ्याच स्पर्धांमध्ये ते मॅच ड्रॉप करतात, ते जात नाहीये, वेळ मिळत नाहीये. निश्चित कोचिंगचं काम मात्र जरूर त्यांच्याकडे सोपवलं जाईल अशी आमच्यापर्यंत माहिती आली आहे.
इथे देखील ओहो फटका इथे क्षेत्ररक्षक आहे नाही, याला झाली घाई, याच्या दर्शनाला आली कंची बाई. हम्म काय सांगतो, कवडे उडाला तू होता पर्यंत आपण पाहिली, कारण की ज्या पद्धतीनं खऱ्या अर्थाने संघाची जबाबदारी आहे. यावेळी देखील अजून एक मोठा फटका बेकार आणि ते पाहावं लागेल. पुढची मॅच साई कुंभाळे आणि त्यांच्या विरुद्ध संघर्ष बॉईज खपाचीवाडी मिड इनिंग मध्ये टॉस करण्यासाठी येणं बंधनकारक राहील. आपण पाहतोय या हंगामा हंगामामध्ये आपण जर म्हटलं तर संघर्ष बॉईज खपाचीवाडी या संघाचा जो फॉर्म आपण पाहतोय आज खऱ्या अर्थाने आपण पाहतोय तो संघ पुढच्या मॅच मध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळणार आहे. गोलंदाज क्रमांक तीन गोलंदाजी ट्रॅक वरती आपण पाहतोय रमेश. षटक क्रमांक तीन हातांसाठी रमेश आला गोलंदाजी ट्रॅक वरती. स्ट्राईक एंड वरती आपण पाहतोय नरेशला. यावेळेस हा फटका जरूर सजवलाय करसनला. अगदी एक सिंगल आले. ज्या पद्धतीने कमबॅक करायचं असं कमबॅक करावं लागेल केवारवाडी क्रिकेट संघाला. हे कमबॅक कराल तर तुम्हाला धावफलक शांत ठेवता येईल, कारण की ज्या पद्धतीनं बॅटिंग चालू आहे लांबाचीवाडी अ संघाची, त्याला थांबवण्यासाठी तुम्हाला व्हेरिएशनाची गरज आहे. आज ते व्हेरिएशन मैदानाच्या आतमध्ये केलं जाईल का? इथे नाही. काहीतरी याच्या खाण्यातच प्रॉब्लेम आहे का? गव्हाचा बड्डा लायला जांगडी एक महिन्यात रगीत येतो, असाच काय जर खाना लायला का काय केलाय? कमालीची फलंदाजी सुनीलच्या बाटमध्ये आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळते. लांबाचीवाडी ब संघ तुम्हाला सध्या काही काम नसेल तर असा एखादा षटकार आला तर कमीत कमी एक दोन टाळी वाजली का तो पण गडी जे एनर्जी न वागल. वडापाव खायचे कामात खांडीला जाऊन तिकडे बिलगलं तर सुसाट पाहावं लागेल, कारण की ते सध्या भरपूर सकाळीच आलेत, त्यांना माहित होतं. यावेळी देखील समोरच्या दिशेला क्षेत्ररक्षक आहे, चुका होणार नाहीये आणि यावेळेस विकेट, फलंदाज बाद. विषय काय माहित आहे का, लोका बळा बॅटी घेऊन जाता, याचे बळा खवाटाला उठून लायजात तरी सांगतो हो थांब ना जातो ना. एकंदरीत आपण पाहतोय इथे कुठेतरी भयानक फलंदाज मैदानात दाखल नागेश, नागापेक्षा नागेश विषारी असा हा खेळाडू मैदानात दाखल झालाय. परंतु सुनीलचं मित्रांनो कौतुक करावं लागेल, कारण की ज्या सुनीलनं आक्रमण भूमिका दाखवली आहे तब्बल मला वाटतं सुनील बाद झाला.
अकरा चेंडू पस्तीस धावा वैयक्तिक, ज्याची कमालीची बॅटिंग आपण पाहिली आहे. या डावामध्ये आता कशा प्रकारची कामगिरी, यामध्ये देखील हो इथे क्षेत्ररक्षक आहे आणि मला वाटतं तिथे झेल कॅरी केला जातोय. विकेट, बॅक टू बॅक दोन विकेट. एकंदरीत पाहतो नागेश इथे बाद होताना पाहायला मिळाला, परंतु आता भयानक फॉर्म मध्ये असलेला गडी मैदानात दाखल अरुण, ज्याच्याकडे खऱ्या अर्थाने हाईट आहे आणि हाईटचा तितकाच फायदा त्याच्या बॅटिंग मध्ये आपल्याला पाहायला मिळत असतो. सातत्यानं म्हटलं तर आज काय घडणार या मॅच मध्ये ते पाहावं लागेल, कारण की नागेश अनेक मॅचेस ज्यानं जिंकून आणल्या त्याला मात्र स्वस्त्यामध्ये परतावं लागलं. परंतु ज्या पद्धतीनं सुनीलला स्टार्ट दिलाय आता खऱ्या अर्थानं संयम त्याची गरज असेल लंबाचीवाडी अ संघाला, परंतु ज्या कमबॅक करण्याची गरज आहे केवारवाडी संघाला ते कमबॅक मात्र या षटकामध्ये मिळवून देत असताना रमेशला आपण पाहतोय. शेवटचे दोन चेंडू या षटकातील शिल्लक आहे. बॅक टू बॅक दोन विकेट आल्यात. आता षटकार हॅट्रिक इथे कंप्लीट होईल का ते मात्र पाहावं लागेल. गोलंदाज दिलीप सॉरी रमेश गोलंदाजी मार्कवरती. हाफ ट्रॅकर चांगला फटका समोरच्या दिशेला, क्षेत्ररक्षकाला दूरवरून इथे पाहावं लागेल. हो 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 चाप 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 निकाल फपोटा आता आपण पाहणार आहोत. आणि या शेवटच्या षटकामध्ये अजून किती धावा येतील ते देखील पाहणं फार महत्वाचं राहील. सातत्यानं जर पाहिलं राम सध्या खवळलेला आहे, कारण की त्याला इतका प्रेशर दिलाय, मागून त्याच्या किडण्या गरम करायला घेतल्या. काही हरकत नाहीये, खवळू नका. सुरेश गोलंदाजी ट्रॅकवरती आलाय षटक क्रमांक चौथा हाताळण्यासाठी आणि हे षटक समाप्त झालं का ओम साई कुंभाले आणि संघर्ष बॉईज खपाचवाडी. आज आपण निश्चित राहुल एकेकाळी असा होता की त्यावेळेस राहुलचा फॉर्म नव्हता, तो बारा मध्ये पण बसत नव्हता, पंधरा मध्ये सामील होता. परंतु आज अशी परिस्थिती झाली की त्यांना पंधरा मधून डायरेक्ट पाच मध्ये आणून ठेवलंय. निश्चित आपण पाहतोय यावेळेस चांगला फटका जो नरेशच्या बॅटमध्ये पाहायला मिळाला. षटकार संघाची टोटल मॅच कडे जाणं देखील तितकं महत्वाचं. साठ धावा कमालीचा धावफलक. यावेळेस देखील मोठा फटका खेचलाय, क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये. नाही आज बरीच बोथडी पाडली का, कठीण. हिंडवा हिंडवा ते आणि पळून पळून आम्हाला वैताग झाला. दोन धावा आल्या, या दोन धावेच्या मदतीनं आता मात्र संघाची टोटल धावफलकावरती सिक्स्टी टू बासष्ट धावा धावफलकावरती. आमचे कॅमेरामन सध्या जर पाहिलं निश्चित गुलाबाच्या फुलावानी डुलडुलत खुशीमध्ये आहेत ते, हरकत नाही. ते सध्या सहा नंतर ते मोबाईलवरती एक चित्त राहतात.
पुढे उचपटका सजवलाय, क्षेत्ररक्षक डीप मध्ये आहे. यावेळेस चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहिलं. एकदा वेगानं कंप्लीट झाली, दुसरीचा प्रयत्न, धावाची संधी अरुण साठी डेंजर एंड, परंतु दोन धावा. काय बोलायचं आहे, निश्चित यावेळेस दोन धावा येतील संघाच्या धावा धाव फलकावरती चौसष्ट धावा. पुढे सरसावत हा फटका देखील बेकार. याची गाडी रिझर्व्ह लागली, आता त्याची गाडी टॉपला आली. भयानक गाड्या सर्व्हिसिंग झाल्या पुऱ्या. फलंदाजी कमालीची आपण पाहतोय. सत्तर धावा निकाल. अशी फटकेबाजी म्हणजे खरा ढोंबेल्याचा खाना. भयानक काम. शेवटचे दोन बॉल शिल्लक आहेत. गोलंदाज तयार. ओम साई कुंभाळे आपलं संघनायक उपस्थित करायचं यानंतर टॉस साठी. या मग खरीच दे का तुका हायलाइट्स आहे. फटकेबाजी चांगली आहे. यावेळेस देखील बॉल शहात्तर धावा आणि मला वाटतं शेवटचा बॉल शिल्लक आहे. शहात्तर धावा. हा बॉल इथे पाहावं लागेल, भिंगवाय लागेल, घुसवाय लागेल, पाहावं लागेल. सचिन वाघ यांना जर पाहिलं, तीन वर्षापूर्वी मी जो चष्मा घेऊन दिला होता तीस रुपयावाला म्हशामध्ये, तो अजून सांभाळून ठेवलाय त्यांनी. यावेळी देखील हो बेकार. काय बोलायचं आहे, गडी तसा त्याचा इंजानी तसा आणि आवरेजी तसाच. भयानक डबल टॉप, खटाखट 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 फटकेबाजी चांगली आहे. आता मात्र संघाच्या धावा ब्याऐंशी धावा धाव फलकावरती. विजयासाठी त्र्याऐंशी धावेची गरज. यानंतर मित्रांनो मी थोडस थांबतोय. अगदी जरूर देवराम भला या कुठं असतील तर या जराशी विश्रांती द्या, खूप मोठं पुण्य होतील तुमचं. देवराम भला कटलेच्या अंगाला देवराम भला टोपीवाला या जरा विश्रांती द्या, लय पुण्य लाभतील. काय माहिती का, माझा पोपट रोज टिव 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 चालू असतो. आजूच जर जिबली खडली तर मोर्चा कार्यक्रम बिनासायचा.
केवारवाडी संघाचे सलामीचे फलंदाज मैदानात. गणेश स्ट्राईकला ते गणेश, नॉन स्ट्राईकला ते आकाश. गोलंदाजीसाठी लांबाजवाडी संघाकडनं गोलंदाज स्ट्राईकवर अरुण. पहिला चेंडू मला वाटतं हातात ते अरुण. पहिल्या षटकातील पहिला चेंडू केवारवाडी संघाचे सलामीचे फलंदाज गणेश. अरुण यांचा पहिला चेंडू सुंदर असा कट केलेला चेंडू, कोणतीही धाव नाही, डॉट चेंडू. सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते ती लांबाजवाडी ब संघाकडनं, अ संघाकडनं सॉरी अरुण यांची. पहिल्या षटकातील पुढील चेंडू अरुण यांचा दुसरा चेंडू, स्ट्राईकला ते गणेश. सुंदर असा उंचावून चेंडू, पाहूया पंचांचा सिग्नल येतो, खणखणी षटकार. केवारवाडी संघाचं चांगला असं खातं ओपन होतो, श्री गणेश होतो सहा धावेने. पहिल्या षटकातील तिसरा चेंडू अरुण यांचा, स्ट्राईकला ते मात्र गणेश. आणि पाहूया पंचांचा जो सिग्नल आलेला नाही, मला खराब चेंडू वाईट, पंचांचा सिग्नल येतो वाईट चेंडू.
अजूनही पहिल्या षटकातील मला वाटतं तीन चेंडू.